tuzyat jeev rangala या मालिकेतून घराघरात प्रसिद्ध झालेला hardik joshi म्हणजेच राणादा. राणादा आणि anjalibai प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस असलेली जोडी. या मालिकेत त्यांनी एकत्र स्क्रीन शेअर केली होती. त्यानंतर काही दिवसात त्यांनी खऱ्या आयुष्यातसुद्धा लग्नगाठ बांधली आणि त्यांच्या चाहत्यांना आश्चर्याचा सुखद धक्का दिला. हार्दिकचा अभिनय क्षेत्राव्यतिरिक्त आणखी एक बिझनेस आहे. त्याचा Rana da foods हा स्वतःचा फूड ब्रँड आहे. खाऊगल्ली, खासबाग मैदान, kolhapur या ठिकाणी इथे badam thandai मिळते. आता नुकतंच काही दिवसांपूर्वी kolhapur आतील राजारामपुरी माऊली पुतळ्याजवळ नवीन शाखा उघडली. इथे badam thandai, मिसळ आणि शेगावची प्रसिद्ध कचोरीसुद्धा मिळते. अभिनय क्षेत्रातील अनेक मंडळी इथे स्वाद चाखायला येतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.